तमाम बंजारा समाजाची काशी तिर्थक्षेत्र पोहरादेवी गड येथील माता जगदंबा संत बाबनलाल महाराज महाशक्तीपीठाचे महंत तथा जगतगुरु संत सेवालाल महाराज यांच्या पाचव्या पिढीचे वंशज महंत सुनील महाराज यांनी गुरुकृपा रेसिडेन्सी पुसद येथील नुकतेच अनावरण झालेल्या शाह डेव्हलपर्स या कार्यालयातील दिवंगत स्वर्गीय सतीश भाऊ बयास यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे पूजन केले आणि मनीष शाह यांच्या नूतन शाह डेव्हलपर्स कार्यालयाबद्दल त्यांना हार्दिक शुभेच्छापर आशीर्वाद दिला. यावेळी मनीष शाह यांनी "साधू संत येती घरा, तोची दिवाळी दसरा" या आनंदाने महंत सुनील महाराज यांचे शाल पुष्पहार घालून यथोचित स्वागत केले. यावेळी अखिल भारतीय बंजारा समाजाचे ज्येष्ठ साहित्यिक पंजाबराव चव्हाण यांचे देखील शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी प्राध्यापक वसंत राठोड, रुपेश जाधव (गहुली), संजय पवार(संचालक, स्वर्गीय विश्वनाथ सिंग बयास पतसंस्था पुसद), अमोघ महाराज, विनोद महाराज, अजय महाराज, धरू महाराज, विकी कांबळे व अन्य मित्र मंडळी उपस्थित होते. लाईव्ह न्यूज चॅनेल प्रतिनिधी सुनील गंगाखेडे, पुसद, यवतमाळ.